शहरात खळबळ, अज्ञात व्यक्तीकडून तीन मोटारसायकली जाळल्या, आग विझली पण रहस्य कायम. जमदाडे चौकातील शिक्षकाच्या मालकीच्या मोटारसायकली भस्मसात, पोलीस तपासाला वेग. नाशिकच्या मनमाड शहरातील जमदाडे चौक प्रभाग क्रमांक 10 येथे मंगळवारी मध्यरात्री एका अज्ञात व्यक्तीने तीन मोटारसायकली जाळून खाक केल्याची धक्कादायक घटना घडली. केंद्र विद्यालयाचे शिक्षक राजेंद्र बहोत यांच्या मालकीच्या स्ट्रीम 125 MH 41 BS 1049, city Honda MH 15 HT 2730 आणि हिरो होंडा MH 17 AS 7781 या तीन मोटारसायकली या आगीत पूर्णपणे नष्ट झाल्या. ही आग दुर्घटना होती की जाणीवपूर्वक लावण्यात आली, याबाबत अद्याप स्पष्टता नाही. 20 ऑगस्ट रोजी रात्रीचा 1 वाजून 30 मिनिटे वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. राजेंद्र बहोत यांनी सांगितले की रात्री 12 वाजेपर्यंत ते आपल्या कुटुंबासह जागे होते. मात्र त्यानंतर काही वेळातच अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घराजवळ पार्क केलेल्या मोटारसायकलींना आग लावली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक सुधाकर मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि मनमाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय करे यांना फोनद्वारे घटनाची माहिती दिली. मनमाड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. आगीचे नेमके कारण आणि आरोपीचा उद्देश काय होता याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यास सुरुवात केली आहे. या घटनेने शहरात चर्चेला उधाण आले असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीचा शोध घ्यावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
रात्रीच्या सुमारास ही जी घटना घडली, अज्ञात व्यक्तींनी जी गाडी पेटली, या संदर्भामध्ये आपण काय बोलणार?
मला सकाळी फोन आला राजेंद्र भाऊ आमचे मिथून धिंगाणे यांचा, का असं असं वार्डामध्ये राजेंद्र भाऊ त्यांच्या दोन टू व्हीलर जाळून टाकल्या कोणी अज्ञात इसमाने. आणि त्याबाबत मी नगरसेवक म्हणून मी आलो, तिथं पाहणी केली, बघितलं तर अत्यंत अशा पद्धतीने गाड्या झालेल्या आहे की एक जुनी दुश्मनी असल्या प्रकारचा तो या ठिकाणी असं वाटतंय. रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान त्या गाड्या संपूर्ण जाऊन खाक झालेल्या आहे. अत्यंत नव्या गाड्या होत्या, 6 महिन्यापूर्वी घेतलेल्या. आणि आजूबाजूचे देखील घर जर ती आग लवकर विझवली नसती तर संपूर्ण एरियामध्ये संपूर्ण घर जाऊन खाक झाले असते आणि फार मोठी जीवितहानी झाली असती. रात्री सर्व रात्री झोपेत असल्या कारणाने अत्यंत मोठी जीवितहानी झालेली असती. आणि वेळीच राजेंद्र बौद्ध आणि उठल्यामुळे त्यांनी आजूबाजूचे त्यांनी ते पाणी टाकल्यामुळे ते जाळ विझवला, त्यामुळे जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी याचा तपास करून ज्यांनी कोणी गाड्या झालेल्या असेल त्याचा शोध घेऊन आणि त्याला कडक शासन द्यावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा नाही तर असं न झाल्यास आम्हाला एक नगरसेवक म्हणून मला देखील मग त्यांच्या वतीने आम्हाला आंदोलन करावं लागेल त्या ऑफिस.